घर पाडले, गर्भवती महिलेला घराबाहेर काढले. दोन गटात जमिनीचे वाद सुरू असताना पोलिसांसमोरच घर पाडून एका गर्भवती महिलेला घराबाहेर काढण्याचा धक्कादायक प्रकार जालन्यात समोर आला आहे. शुक्रवारी दुपारी ही घटना घडली असून अंबड रोड परिसरात या घटनेनंतर नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. या ठिकाणी तणाव निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी पोलीस फोर्स बोलावल्याचं देखील पाहायला मिळालं. जालना शहरातील अंबड रोड परिसरात जमिनीवरून दोन गटात वाद आहेत. त्यातील एका गटाने या ठिकाणी बांधकाम करून काही लोकांना खोल्या किरायाने दिल्या होत्या. मात्र दुसऱ्या गटाने शुक्रवारी पोलिसांच्या बंदोबस्तातच बांधलेल्या खोल्या पाडल्या. शिवाय या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या एका गर्भवती महिलेला देखील घराबाहेर काढलं. त्यामुळे या ठिकाणी मोठा तणाव निर्माण झाला होता. तणाव निर्माण झाल्यानंतर पोलिसांनी मोठा फौजफाटा येथे बोलावल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर घटनास्थळी ॲडव्होकेट अशफाक पठाण, ॲडव्होकेट फारुख तुंडीवाले, सामाजिक कार्यकर्ते ॲडव्होकेट रीमा खरात यांनी पोलिसांना जाब विचारला. त्यानंतर मात्र घर घर पाडणारी समोरील व्यक्ती आणि पोलिसांनी तेथून काढता पाय घेतल्याचं पाहायला मिळालं.
सर, इसमें जो है तो हमने पच्चीस गुंठे जमीन छगन दगड़ू के नाम से खरीद के लिए, जो कि इरशाद भाई के नाम पे, हमारे नाम पे, मेरे छोटे भाई के नाम पे इसार पावती है। उसका जीपी है, पावर ऑफ अटर्नी। एक साल पहले हमने यहाँ पर उससे सौदा किए। एक साल पहले सौदा करने के बाद में हमने लाइट मीटर लिए। लाइट मीटर जो कि हमारे नाम से एक साल से हम बिल उसका पेड करते। हमने वॉल कंपाउंड किए पूरा और यहाँ पे हमारे चार घर थे, चार रूम बने थे पत्थरों के शेड वगैरह, जिसमें किराएदार रहते थे। आज से पंद्रह दिन पहले जो इनको किसी ने एप्लीकेशन दिया, कोई देशमुख बोल के इसने एप्लीकेशन दिया और यहाँ पे अतिक्रमण का एक गुना दाखिल किया। अतिक्रमण के गुना दाखिल करने के बाद में उन्होंने पंचनामा किए, पुलिस वालों ने पंचनामा किए। पंचनामे के बाद हमको पुलिस स्टेशन बुलाए। हमने बाय लीगली पूरे डॉक्यूमेंट्स उनको दे, वहां पे डॉक्यूमेंट्स दिए। डॉक्यूमेंट्स देने के बाद में पीआई साहब से चर्चा हुई। चर्चा होने के बाद में डॉक्यूमेंट का कोई निवारण नहीं निकला। उसमें ये बताए थे पीआई साहब ने कि आप जो किराएदार वहां रहते, रहने दो, इसके बाद हमें तो तहसील को रेफर कर देंगे मैटर, जो भी है तहसील सिविल मैटर है, तहसील वाले करेंगे। उसके बाद पीआई साहब की बदली हो गई। बदली होने के बाद में साबड़े साहब आए। साबड़े साहब को भी हमने डॉक्यूमेंट दिए। डॉक्यूमेंट देने के बाद पंचनामा हुआ। पंचनामा होने के बाद में साबड़े साहब ने भी ये जो किराएदार है इनको यहाँ रहने का उनको बोले कि आप यहाँ पर रहिए, आपको कोई तकलीफ नहीं होगी, इसके बाद हम तहसील में रेफर कर देंगे। और उसके बावजूद आज के दिन पुलिस वालों ने साठ से सत्तर पुलिस वाले लेकर हमारे जो किराएदार है, वो लेडीज प्रेग्नेंट है, उसको घर यहाँ से उसके रूम में से खींच के लेके जाके रोड पर बाहर फेंके, उसकी माँ को गाली गलौज करे, मार मारहाण करे और यहाँ पे हमारे जो पचास साठ लाख रुपए का जो सामान रखा था वो सामान भी लेके पुलिस स्टेशन गए और यहाँ के चारों रूम भी तोड़ दिए और सामने का वॉल कंपाउंड भी तोड़ दिए। तो इसका साफ साफ मतलब है, सारे लोगों ने देखे, वीडियो है, पुलिस वालों ने खुद आके यहाँ पे ताबा करे। इसका ये मतलब हो रहा है यहाँ तो कोई मालक आया नहीं और यहाँ पे कोई जो जिसने फिरियाद दिया वो फिरियादी भी यहाँ पे है नहीं।
तो पुलिस वालों ने यहाँ खुद ही आए विदाउट इंटीमेशन, किसी को नोटिस नहीं दिए, निकाल दिए. और जो कंप्लेनेंट था उनका जो बोलना है कि हमारा कंप्लेनेंट, यहाँ तो कंप्लेनेंट भी दिख रहा नहीं हमको. पुलिस वाले साठ सत्तर लोग लेके आके यहाँ पे तोड़ तोड़ ताड़ करे और यहाँ पे मारहान करे. तो हमको न्याय मिलना चाहिए, ये लेडीज को न्याय मिलना चाहिए. इन पुलिस पुलिस के ऊपर कठोर से कठोर कार्रवाई होनी चाहिए और जो जिसने भी उनको झूठी फरियाद देकर दिशा भूल की है पुलिस की, उनके ऊपर भी कार्रवाई होनी चाहिए.
ऍक्च्युली असं आहे, अं, हा जो आहे हा गट नंबर चारशे सत्तर बटे एक आहे आणि याचा ह्या हा जो पंचवीस गुंठेची जी जागा आहे ही छगन दगडू यांच्या नावावर आहे आणि जो काही सरकारी मोजणीचा मॅप आहे, सरकारी मोजणीच्या मॅपमध्ये सुद्धा ही जी जागा आहे तर ही छगन दगडूच्या नावाची दिसते आहे आणि ही जागा त्यामध्ये सिद्ध होते. आता प्रश्न असा आहे, समोरचे जे कोणी असतील त्यांना जर ऑब्जेक्शन असेल की बाबा ही जागा छगन दगडूची नाही किंवा दुसऱ्याचे दुसऱ्याची आहे, तर नियमानुसार आता हे लोक जे आहेत हे लोक इथे बऱ्याच दिवसापासून राहतात. I think हे एक वर्षापासून वगैरे इथे राहतात आणि त्या अगोदरपासून ह्या लोकांचा इथे ताबा आहे. जर ताबा इथे या लोकांचा आहे आणि जर समोरच्या विरुद्ध पार्टीला जर वाटत असेल की ही जागा यांची नाही त्यांची आहे, तर नियमानुसार यांनी कोर्टात जावं असं असतं आणि कोर्टातून ताबा आणावा असं असतं आणि कोर्टातून ताबा आणून कोर्टातून पोलीस प्रोटेक्शन घेऊन पाडायचं असतं. पण आता इथं असं झालेलं आहे, कोर्टाचा आदेश नाहीये, कुणाचाही आदेश नसताना सुद्धा आता इथे साठ सत्तर पोलीसवाले जवळपास आलेले आहेत आणि साठ सत्तर पोलीसवाल्यांनी येऊन इथे, इथे सगळे पाडापाडी केलेली आहे. मी डीवायएसपी ला फोन केला तर डीवायएसपी म्हणतात पोलिसांनी पाडलंच नसेल. आता या इथे चारशे ते पाचशे लोक उभे आहेत आणि सगळ्यांच्या समक्ष पोलीसवाल्यांनी हे तर पाडलंच पाडलं, पण ही जी लेडीज आहे ही हिला नववा महिना आहे, प्रेग्नेंट आहे ही लेडीज. ह्या लेडीजला हाता हाताला धरून ओढाताणी केली, ती त्याच्यामध्ये पडली. आता त्याच्यामध्ये जर तिचा मिसकॅरेज झाला असता किंवा काही प्रॉब्लेम झाला असता तर हे पोलीसवाले त्या गोष्टीला जबाबदार होते का? कारण हे हे जे चाललेलं आहे ते पोलीसवाले सरळ सरळ खंडणी घेऊन खंडणी घेऊन इथे इथे जागा खाली करायला आलेले आहेत. आपण जर बघितलं तर जालना शहरामध्ये पोलीसवाल्यांनी, पोलीस प्रशासनाने अतिशय धुमाकूळ घालणं सुरू केलेलं आहे. सट्टा सट्टा मटका हे जे अवैध धंदे चाललेले आहेत, ह्या अवैध धंद्याच्या वेळेस यांची या सगळ्या पोलीसवाल्यांची बोलती बंद होते. हे जे पोलीसवाले तिथे अवैध धंदे बंद करायला येणार नाहीत, मात्र जिथं कारण तिथे त्यांना हप्ता मिळतो, तिथे हप्ते घेऊन शांत बसतात आणि इथे इथे खंड खंडणी घेऊन निष्कारण बेकायदेशीररित्या पाडायला येतात. तर माझं असं म्हणणं आहे की इथं कुठल्याही प्रकारचा कोर्टाचा आदेश नसताना मी मी आता पी I ला सुद्धा बोलले, पी I पण आता कुणाला तरी म्हणाले बनावट डॉक्युमेंट, मी स्वतः पासपोर्ट डुप्लिकेट बनवू शकतो. आता जर पी I जर बनावट पासपोर्ट स्वतः बनवू शकतो असं जर म्हणत असेल तर पी आयचे कागदपत्र सुद्धा आम्हाला बघावं लागतील की खिरडकर सारखे यांचे डॉक्युमेंट सुद्धा डुप्लिकेट आहेत की कसं. कारण एका पी आयच्या तोंडून इलिगल भाषा येऊच शकत नाही की माझं मी सुद्धा पासपोर्ट डुप्लिकेट बनवू शकतो. आता त्याच्यामुळे असं आहे की ह्या पोलीसवाल्यांच्या विरुद्ध सुद्धा कायदेशीर कारवाई करणं आवश्यक आहे, कारण हे सगळेच्या सगळे खंडणी घेऊन इथं जागा खाली करण्यासाठी आलेले आहेत आणि म्हणून यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाई होण्यासाठी आम्ही आयजी साहेबांना भेटणार आहोत.